की <clears throat> मगा म्हणल्याप्रमाणे मी तुमच्या विद्यार्थ्यापैकी असेल, विद्यार्थिनीपैकी असेल, काही प्रश्न मनामध्ये असतील तर निश्चितपणे विचारा. त्याचं स्वागत मी या ठिकाणी करेन आणि त्या प्रश्नाचं उत्तर मला येईलच ह्याचं मी काय स्वाभिमानानं सांगत नाही, परंतु ते उत्तर देण्याचा निश्चितपणे मी या ठिकाणी प्रयत्न करील. पण मला मनापासून अपेक्षा आहे की तुम्ही प्रश्न विचारले पाहिजे.
तिकडे मागं ऐकू येत नव्हतं, तर संविधान सुंदर अक्षरात कोणी लिहून काढलं?
हा.
प्रेम बिहारी नारायण रायजादा.
हा, प्रेम बिहारी रायजादा. आता आपल्याकडे कसं आहे, पाटील म्हणतात, देशमुख म्हणतात, ह्या ज्या उपाध्या आहेत ना, तसं त्यांची उपाधी होती सक्सेना. रायजादा हे त्यांचं आडनाव आहे, त्यांची उपाधी होती सक्सेना. कारण तुम्ही कुठं संदर्भ घ्यायला गेलात तर रायजादा बी येईल आणि सक्सेना पण येईल. तर रायजादाच्या पुढे सक्सेना पण लिहून ठेवा, कारण इकडच्या जशा पदवी आहेत तशी सक्सेना ही बांगलामधली पदवी आहे. तर रायजादाच्या पुढे सक्सेना नाव आहे तिचं.
संविधान लिहिण्यामागचे कारण? संविधान कशामुळे लिहिलं गेलं?
संविधान कशामुळे लिहिलं गेलं? तुझं अभिनंदन मित्रा, तुला मानलं पाहिजे. बस खाली. तुझं अभिनंदन. खूपच छान प्रश्न विचारलाय पोरा, पटलं मला. आता टाळ्या वाजवणाऱ्यानं जरा अजून 5 मिनिटांनी टाळ्या वाजवा, म्हणजे मी जातो. 1934 ला ज्या वेळेस आपल्या भारत देशातील सर्व जेवढे बुद्धिवादी होते, वेगवेगळ्या विचाराचे होते, हिंदूवादी होते, धर्मनिरपेक्षवादी होते, मुस्लिमवादी होते, प्रादेशिकवादी होते, सगळे वादी आपल्या देशातले ज्यावेळेस पहिल्यांदा बैठक झाली 1934 ला, आणि त्यावेळेस मी मला सांगितलं की संविधान लिहायचं ठरलं, तर हे संविधान कोणत्या मुद्द्यावर लिहायचं ह्याच्याविषयी विचार झाला, खूप विचार झाला. त्यावेळेसच मित्रांनो 1908 साली ज्यांचा जन्म झाला ते अमेरिकेत जन्मले, अब्राहम मॅकलो नाव त्यांचं. हे खूप मोठे विचारवंत होते, तत्वज्ञानी होते. हे जन्मले 1908 साली आणि त्यांचा मृत्यू झाला 1970 साली.
तर त्यांनी मनुष्य आणि जनावर ह्या जगण्याचा एक अनुक्रमवाद नोंदवलेला आहे. त्याच्यावरचा खूप मोठा सिद्धांत आहे त्यांचा, पादानुक्रम म्हणतात त्यांना, की मनुष्याचं जीवन हे सुसह्य कसं होत राहील ह्याच्याविषयीचा. जरा हे ऐकायला बरं वाटतं का? कसा ते बरं? थोडक्यात सांगतो मी बरं का, याच्यात खूप खोलात जात नाही. तर त्या अब्राहम मॅस्लोनं एक पादानुक्रम तयार केला की मनुष्याचं आयुष्य सुसह्य कसं कसं होत जाईल ह्याच्या 5 स्टेप त्यानं मांडल्या. आणि त्या 5 स्टेप ज्या आहेत ना, त्या पहिली स्टेप अशी आहे की भूक, तहान आणि झोप ही मनुष्याला आणि जनावराला पहिल्यांदा पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी जी पायरी आहे ती त्याची सुरक्षा. हे सगळं आहे पण सुरक्षा नसेल, जीवच आपला सुरक्षित नसेल तर काय होणार? तर सुरक्षा ही त्याची दुसरी पायरी आहे. आणि तिसरी पायरी जी आहे ती प्रीती आणि परिवार. म्हणजे त्याला परिवार पाहिजे, बरोबर आहे. अहो तुम्हाला जर समजा अंदमान निकोबार मध्ये 10-5 कोटीचा बंगला बांधून दिला, एसी दिलं, सगळं काही नाही, एकटंच राहा, जमतंय का? पैसे भरपूर दिले, गाड्या घोड्या दिल्या, 10-5 मोबाईल दिले आणि तू राहा एकटाच, नाही जमत ना. ह्या सुखसोयी कुठं पाहिजेत? परिवारात पाहिजेत. आणि तिथं नीती आणि प्रीती असली पाहिजे. त्यामुळं त्याला ती तिसरी पायरी सर, नीती आणि प्रीतीची. चौथी, मगाशी मी तुमच्या स्त्रियांच्या बाबतीमध्ये सांगितलं की सेल्फ रिस्पेक्ट, आत्मसन्मान. त्याला काय पाहिजे? आत्मसन्मान पाहिजे. आणि आत्मसन्मानानंतरची जी पाचवी पायरी आहे ती मात्र तुमच्या आमच्या डोक्याच्या बाहेरची आहे. त्याला म्हणतात आत्मबोध. आत्मबोध झाला पाहिजे. सेल्फ ऍक्च्युअलिझम म्हणतात त्याला. म्हणजे आत्म्याचा बोध झाला पाहिजे, जो गौतम बुद्धांनी देशाला दिलेला आहे 6व्या शतकामध्ये. म्हणजे ह्या 5 पायऱ्या आपल्या देशातल्या जेवढे जे बुद्धिवादी होते त्यांना त्या आवडल्या. आणि ह्या अब्राहम मॅस्लोचे जे काही हे पंचसूत्र आहे ह्याच्यानुसार कायदा आणि संविधान बनवायला त्यांनी, मित्रा कुठे गेले ते प्रश्न विचारणार?
अमन अमन
अमन ह्या अब्राहम मॅकलोचं हे जे पंचसूत्र आहे, त्याचा अभ्यास आपल्या सर्व देशातल्या बुद्धिवाद्यांनी केला आणि त्यानुसार संविधान बनवायला सुरुवात केली. तर ते मॅकलोचा पहिली पायरी कोणती आहे? भूक, तहान आणि झोप. संविधानामध्ये लिहिलेलं आहे की देशातला कोणतीच व्यक्ती म्हणजे काय म्हणतात, उपाशी राहिली नाही पाहिजे. प्रत्येकाला पाणी प्यायला मिळायला पाहिजे. दारात नळ येतोय आणि चांगली झोप मिळाली पाहिजे, डीजेचा आवाज कमी असला पाहिजे, हे त्यावेळेसचा कायदा आहे. पण आता डीजे वाजतच नाही, झोप येत नाही. मग ह्याचं उदाहरण मी तुम्हाला देतो, संविधान कुठं कामाला येते. तुम्हाला भूक असतानाही तुम्हाला जेवायला मिळत नाही. म्हणजे भूक फक्त पोटाचीच नसती, बुद्धीची असती, ज्ञानाची असती. तुम्हाला ज्ञान घ्यायचंय पण मिळत नाही, तर त्याच्यासाठीही कायदा आहे, RTE, right to education. आणि ज्या वेळेस तुम्हाला तुमच्या पोटाला अन्न मिळत नाही, बुद्धीला ज्ञान मिळत नाही, त्यावेळेस संविधान कामाला येतं. बरं का रे अमन? त्यावेळेस संविधान आणि कायदा कामाला येतो. तुम्हाला हक्कानं म्हणता येते, मी उपाशी आहे, मी बुद्धीनं उपाशी आहे, मी पोटानं उपाशी आहे, मला शिकायचंय, मला भाकर पाहिजे, मी ह्या भारत देशाचा नागरिक आहे, मला झोप येत नाही, मला झोपायचंय परंतु हा डीजेचा आवाज मला झोपू देत नाही. त्यावेळेस तुम्ही तक्रार, कायद्यानुसार तक्रार करू शकता, ह्या डीजे मला झोप येऊ देत नाही. एक डीजेचं एक उदाहरण आहे. म्हणजे इथून कायदा सुरू झाला. त्याची दुसरी पायरी कोणती सांगितली मी भैया? सुरक्षा. आता तुम्ही बघा, प्रत्येकाला सुरक्षा असणं अत्यंत गरजेचं आहे. ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं, त्यावेळेस आपल्या इथं जे सगळेजण बसलेले त्यांच्या 50% पूर्वजांना घरच नव्हतं. आता घर मिळाले. म्हणजे घरात राहण्याची जी सुरक्षा आहे ती प्रत्येकाला सुरक्षा असली पाहिजे. जनावर आणि पक्षी सुद्धा सुरक्षा घेतात. पावसाळ्यात कुत्र सुद्धा पावसात भिजत फिरत नाही, कुठंतरी आडुसा हुडकीत.
पक्षी सुद्धा पावसात भिजत नाही, त्याचं घरटं असतं. वाघ सुद्धा गुहेत जातो. मग मनुष्याला का सुरक्षितता नसावी? तर त्याला सुरक्षा असणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याला सुरक्षा देण्यासाठीचा कायदा आपल्या संविधानामध्ये आहे. ह्या तीन पायऱ्या जी आहेत ना, ह्या बरं का मुलींनो, ह्या तीन पायऱ्या तुम्ही जरा बारकाईनं बघा, जनावर, पक्षी आणि मनुष्यासाठी आहे. पहिली काय आहे? भूक, तहान, झोप. दुसरी सुरक्षा. तिसरी प्रीती आणि परिवार. आता तिसरी पायरी आहे. तुम्ही बघा, एखादं कुत्री असली, तिचं जर पिलू असलं, तिनं त्या पिलाला असं लातानं ठिपरून बघा, कुत्री अंगावर आल्याशिवाय राहत नाही. म्हणजेच परिवार आणि प्रीती ही जनावर आणि मनुष्याला लागू आहे आणि त्याचा परिवार सुखी राहिला पाहिजे, ह्याच्यासाठी सुद्धा हे संविधान आहे. ह्या तीन गोष्टी ह्या आपल्या निसर्गाशी निगडीत आहेत, जनावर, पक्षी आणि मनुष्यासाठी. आणि तिथंही हा कायदा आणि संविधान काम करतं. आणि त्याच्या वरची जी पायरी मी सांगितली ती कोणती आहे? आत्मसन्मान. इथं मात्र संविधानानं किंवा संविधान जे निर्माते आहेत त्यांनी हा आत्मसन्मान आणि आत्मबोध ह्या दोन गोष्टी मात्र मनुष्य प्राण्यासाठी ठेवलेल्या, त्यांना त्या आवश्यक वाटल्या. तुम्ही बघा, जनावरामध्ये सेल्फ रिस्पेक्ट, आत्मसन्मान ही गोष्ट कधीच नसते, मात्र ती मनुष्यामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ती आत्मसन्मान असल्याशिवाय ती व्यक्ती सुधारणार नाही, त्याचं व्यक्तिमत्व सुधारणार नाही आणि त्याचं व्यक्तिमत्व जर सुधारलं नाही तर आपला देश सुधारणार नाही. त्याच्यामुळं त्याच्या आत्मसन्मानाला कायद्याचं संरक्षण देणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून त्याला आत्मसन्मान ही गोष्ट अतिशय महत्वाची ठेवून त्याच्याबद्दलचे कायदे करण्यात आले. स्त्रियांना त्यांचा त्यांचा आत्मसन्मान सांभाळता आला पाहिजे. मग मी उदाहरण दिलं की मुली, आता तुम्ही स्वावलंबी झालेला आहात, त्यामुळं खऱ्या अर्थानं तुमचा आत्मसन्मान होतोय.
नाहीतर तुम्ही जर स्वावलंबी नसताल तर वडिलांच्या घरी असताना वडिलांकडूनही अपमानास्पद वागणूक, तुला हुंडा द्यावा लागते, काय करू. नवऱ्याच्या घरी गेल्यावर तिथंही अपमानास्पद वागणूक अगोदरच्या काळात होती. परंतु ज्या वेळेस संविधान निर्माण झालं आणि स्त्रीच्या लक्षात आलं की मला सुद्धा आत्मसन्मान आहे, मी सुद्धा स्वावलंबी आहे, मी सुद्धा हॉटेल चालवू शकते, मी सुद्धा नोकरी करू शकते, मी सुद्धा या देशाची पहिली महिला राष्ट्रपती होऊ शकते, जज होऊ शकते, वैज्ञानिक होऊ शकते, शिक्षिका होऊ शकते, त्यावेळेस तिला खऱ्या अर्थानं आत्मसन्मान प्राप्त झाला आणि तो आत्मसन्मान प्राप्त करून देण्याचं काम संविधानानं केलं. आणि ज्या ठिकाणी हा आत्मसन्मान तुम्हाला वाटतंय माझ्यामध्ये सर्व कॅपॅसिटीज असताना सुद्धा दिला जात नाही, त्यावेळेसही तुमच्या मदतीला संविधानच येतं. आणि ह्या अब्राहम मॅस्लोच्या पंचसूत्रीचा अभ्यास आपल्या देशातल्या बुद्धिवाद्यांनी केला आणि तिथून संविधान निर्मिती सुरू झाली. अमन, अमन, प्रश्न विचारला आणि गायब झाला. तर अशी संविधान निर्मितीची
एक विनंती भैयांना. बघा, आत्ताच्या काळामध्ये संविधान कसं मोडायचं हे बऱ्यापैकी आपल्याला न्यायालयामार्फत दाखवलं जातं. खोटं तेच माझं, सगळ्या नियम मोडणाऱ्या गोष्टी समाजात माजवल्या जातात. यासाठी मग आमच्या विद्यार्थ्याची जबाबदारी काय असायला पाहिजे? संविधान मोडण्यासाठी जे समजा प्रवृत्त केलं जातं, चुकीचं मुलासमोर मांडलं जातं, म्हणजे कायद्याचा आधार घेऊन खोट्या गोष्टी लादल्या जातात, मग विद्यार्थ्याची जबाबदारी काय असावी त्यावेळी?
हो, हा, सरांनी खूप चांगलं विचारलंय की संविधानामध्ये दोन गोष्टी आहेत, एक कर्तव्य आहे आणि दुसरी जबाबदारी आहे. तर कर्तव्य तर आपण पूर्ण केलीच पाहिजे, परंतु त्याच्यापेक्षाही आपली काय जबाबदारी आहे ही सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. इथं जे सगळे शिक्षक बंधू भगिनी आहेत यांचं कर्तव्य आहे तुम्हाला शिकवायचं, परंतु ते शिक्षण घ्यायची जबाबदारी मात्र तुमची आहे आणि ही जबाबदारी खऱ्या अर्थानं तुम्ही पूर्ण केली पाहिजे. आणि जर तुमचीच काही जबाबदारी तुम्हीच काही सांभाळत नसाल तर मग त्याला काहीच विलाज नाही.
तुम्हाला खऱ्या अर्थानं तुमचं व्यक्तिमत्व विकसित करायचं असेल, तुमचा परिवार तुम्हाला विकसित करायचा असेल, तुम्हाला काहीतरी चांगलं बनायचं असेल, तर पहिल्यांदा काय करायला पाहिजे? तर जबाबदारी, आपण आपली जबाबदारी ओळखली पाहिजे. आता समाजामध्ये निश्चितपणे जबाबदारीपासून सर म्हणतात तसं तुम्ही दूर कसे जाल ह्याच्याविषयीच खूप मोठा मसाला भरलेला आहे. त्यासाठी माझं थोडक्यात एकच उत्तर आहे की त्यासाठी तुम्ही तुमची सद सद विवेक बुद्धी जागृत ठेवली पाहिजे. त्याच्याशिवाय तुम्हाला कोणीच इलाजच नाही, कोणीच काहीच करू शकत नाही. शिक्षकांनी किती शिकवू द्या, आई वडिलांनी किती शिस्त लावू द्या, परंतु तुम्ही सगळ्यात ह्याच्यावरचा जालीम उपाय तो म्हणजे सदसद विवेक बुद्धी तुम्ही तुमची जागृत ठेवली ना, तर जगातली कोणतीच ताकद तुम्हाला तुमच्या कर्तव्यापासून आणि तुमच्या जबाबदारीपासून दूर नेऊच शकत नाही, याचा मला आत्मविश्वास आहे. आता त्याच्यातला एक शेवटचा मुद्दा मी विशद करतो आणि आपण संपूया. पाचवा सेल्फ रिस्पेक्ट, आत्मसन्मान, आणि शेवटी काय? आत्मबोध. हा सगळ्यात अवघड विषय आहे. आत्मबोध हा खूप कमी लोकांना झालेला आहे, जो आजच्या विषयाशी संबंधित आहे. 6व्या शतकामध्ये, म्हणजे मला वाटतं 1600 वर्ष होऊन गेली, 1400 वर्ष, एका व्यक्तीला आत्मबोध झाला आणि त्या व्यक्तीचं नाव गौतम बुद्ध. बोधी वृक्षाखाली त्यांनी तपश्चर्या केली आणि खऱ्या अर्थानं त्यांना आत्मज्ञान प्राप्त झालं. हे आत्मज्ञान प्राप्त व्हावं अशी जर इच्छा तुम्हाला, आम्हाला किंवा तुम्हाला होत असेल, तर त्याच्यासाठी सुद्धा संविधान तुम्हाला कामी येते. त्याच्यामध्ये जर कुठं काय आडकाठी येत असेल, तर त्यावेळेस सुद्धा संविधान तुमच्या कामी येणार आहे. ही महत्वाचा मुद्दा त्यावेळेस नोंदवलेला गेलेला आहे. अतिशय कमी व्यक्ती आत्मबोधापर्यंत जातात. आत्मबोध म्हणजे काय हे समजायला मला वाटतं दोन जन्म जातात. एका जन्माचं आणि एका तासाचं कामच नाही ते.
तर इतक्या लांबचा विचार त्यावेळेसच्या बुद्धिवाद्यांनी केला आणि ह्या अब्राहम मॅकलोचा विचार आपण या ठिकाणी स्वीकारलेला आहे. आपल्या भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कोणत्याही फळाची अपेक्षा न धरता कर्म करत राहा. जयाने केले कर्म अहेतू, जयाने केले कर्म अहेतू, तयास वेद कळो न कळो. मला काय व्हायचे, मी इंजिनियर होईल, डॉक्टर होईल, काही हेतू नाही, मला फक्त शिकायचंय म्हणलं ना, त्याला वेद भगवद्गीता वाचायची गरज नाही. आणि ज्याने ओळखले स्वतःशी, जयाने ओळखले स्वतःशी, त्यास देव मिळो न मिळो. ज्यानं स्वतःला ओळखलंय ना, त्याला देवाची गरज नाही. हे कोण सांगतं? हे आत्मबोध सांगतो. आणि ज्याला आत्मबोधाकडे जायचंय त्याला सुद्धा संविधानानं पूर्णपणे संरक्षण दिलेलं आहे. माझी ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफल संपूर्ण, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकून देणार नाही, सत्सद विवेक बुद्धी सोडणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.